विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आज सकाळपासून सुरुवात झाली असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांनी सकाळीच कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला आहे यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी चैताली काळे यांनी देखील मतदान केले आहे हे आपण प्रत्येकाने मतदान करावं अशा प्रकारची विनंती आजच्या दिवशी करेल मतदार आपला अधिकारी लवकरात लवकर मतदानाच्या केंद्रापर्यंत जाऊन आपलं मतदानाच्या हक्का बजाव एवढी सर्वांना विनंती करेल आवाहन करेल <laughs> प्रणत। शहराचा विचार केला तर पाण्याचा रस्त्यांचा प्रश्न ग्रामीण भागातील पण शेतकऱ्यांचे मूलभूतचे प्रश्न आहे ते आणि भविष्यात आपल्याला काय करायचं आहे आपलं विजन काय हे लोकांपर्यंत घेऊन गेलं